आपल्याला याच्यामध्ये अगोदर 25व्या रांगेत किती खुर्च्या आहेत ते काढायचंय. आलं लक्षामध्ये? मग काढून घेऊ. 25व्या रांगेतील एकूण खुर्च्या, एकूण खुर्च्या. आता 25व्या रांगेत किती खुर्च्या आहेत ते काढून घेऊ. कशा काढणार बघा इकडं. पहिल्या रांगेतील खुर्च्या मांडल्या 18 अधिक टोटल 25 रांगा होत्या, एक मांडली, उरल्या किती? 24. प्रत्येक रांगेमध्ये किती खुर्च्या वाढत गेल्या? 3. 18 जशाला तसा अधिक 24 त्रिक 72, दोघांची बेरीज केली तर 90. याचा अर्थ असा झाला 25व्या रांगेमध्ये एकूण किती खुर्च्या आहेत तर 90 खुर्च्या आहेत. किती खुर्च्या आहेत? 90. आपल्याला त्या सर्व खुर्च्यांची बेरीज करायची. मग एकूण खुर्च्या काढून घेऊ आपण. आता एकूण खुर्च्या जर काढायच्या असतील, एकूण खुर्च्या, तर काय करावं लागेल? एकूण रांगा भागिले 2. टोटल किती रांगा दिलेल्या आहेत? 25, भागाकारामध्ये 2 अधिक पहिल्या रांगेतील खुर्च्या गुणिले पहिल्या रांगेतील खुर्च्या अधिक शेवटच्या रांगेतील खुर्च्या 90 झालं. 25 ला 2 ने भाग जात नाही, तसंच ठेवा, काही अडचण नाही. इकडे दोघांची बेरीज करा, किती येते? 108. हा 25 जशाला तसा गुणिले 2 ने याला भाग दिला कितीचा जाईल? 54चा. झालं. 25 चौक 100 ला 0, आजचे किती आले? 10. 25 5 125 आणि 10 किती? 135. म्हणजेच त्या नाट्यगृहामध्ये एकूण किती खुर्च्या आहेत? 1350 खुर्च्या आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चल लिहून घ्यायला. 1350, 1350 खुर्च्या यायला पाहिजेत. बघा, एका शेतात पहिल्या रांगेत 24 झाडे, दुसऱ्या रांगेत 27 झाडे, तिसऱ्या रांगेत 30 झाडे आहेत. शेतात एकूण 30 रांगा असतील तर शेतात एकूण झाडे किती आहेत? सेम प्रश्न आहे आता जसा झाला तो करा. बघा, आता याच्यामध्ये एका शेतात जे काही रांगा आहेत त्यातले झाडं दिलेले आहेत. आता पहिल्या रांगेमध्ये 24 आहेत, दुसऱ्या 27, नंतर 30. किती रांगा आहेत? 30. म्हणजे अगोदर एकूण झाडं काढावे लागतील. एकूण 30व्या रांगेतील झाडे. आता 30व्या रांगेत किती झाडे आहेत ते लक्षात घ्या. अगोदर मांडा पहिल्या रांगेतील झाडं 24, टोटल 30 होत्या, 30 पैकी एक मांडली म्हणजे खाली किती उरल्यात रांगा आता? 29. प्रत्येक रांगेत किती झाडं वाढत गेली? 3. 24 जशाला तसा 29 गुणिले 3 यांचा गुणाकार 87. दोघांची बेरीज करा 111. तर 30वी जी काही क्रमांकाची रांग आहे त्यामध्ये 111 झाडं आहेत टोटल. मग आपल्याला सर्व झाडांची बेरीज करायची, एकूण झाडांची बेरीज, एकूण झाडांची बेरीज. आता एकूण झाडांची जर बेरीज करायची असेल तर एकूण रांगा भागिले 2 गुणिले, ठीक आहे, एकूण रांगा भागिले 2 गुणिले पहिल्या रांगेतील झाडं किती आहेत अधिक शेवटच्या रांगेतील झाडं 111. या 30 ला जर भाग दिला तर कितचा जाईल? 15 गुणिले इकडे बेरीज करा 135. 15चा पाडा पाठ असेल तर डायरेक्ट गुणाकार करा 15 न, पाठ एक काही अडचण नाही. 15 पाचे 75, आजचे किती आले 7. 15 त्रिक 45 आणि 7 किती 52, 2 आजचे किती आले 5. 15 एक 15 आणि 5 किती 20. म्हणजेच जेवढे काही रांगा आहेत शेतामध्ये या सर्व रांगेतील एकूण झाडांची जर बेरीज काढली तर ती किती आहे 2050. आणि फक्त 30व्या रांगेतील जर विचारले असतील तर ते किती आहे तर 111. लिहून घ्या चला. एका पार्किंग मध्ये पहिल्या रांगेत 20 गाड्या, दुसऱ्या रांगेत 25, तिसऱ्या रांगेत 30 गाड्या आहेत. पार्किंग मध्ये एकूण 40 रांगा असल्यास पार्किंग मध्ये एकूण गाड्या किती आहेत असं तुम्हाला विचारले. करा. शेवटच्या रांगेत किती गाड्या आहेत हे काढून घेऊ. आता शेवटच्या रांगेतील जर गाड्या काढायच्या असतील, 40व्या रांगेतील एकूण गाड्या किती आहेत ते बघा आता. पहिल्या रांगेत 20 अधिक 40 पैकी एक मांडली म्हणजे खाली किती उरले आता 39 रांगा. प्रत्येक रांगेत किती वाढत गेल्या 5. 20 जशाला तसा यांचा गुणाकार समजा 40 असता तर 200 झाला असता, 39 तर 5 कमी होते आणि 200 मधून किती 195. आलं एक बरोबर सगळ्यांचं. दोघांची बेरीज करा 215. आता ह्या 215 ज्या काही आहेत त्या फक्त कुठल्या रांगेमध्ये आहेत? 40व्या रांगेत आहेत. आपल्याला पार्किंग मधल्या सगळ्या गाड्यांची बेरीज करायची. मग पार्किंग मधल्या सगळ्या गाड्यांची जर बेरीज करायची असेल तर 40 भागिले 2 गुणाकारामध्ये काय येईल? पार्किंग मधल्या पहिल्या रांगेतील गाड्या 20, शेवटच्या रांगेतील किती 215. याचा फक्त भागाकार करू. याला भाग दिला कितचा जाईल 20चा गुणिले दोघांची बेरीज करा 235. फक्त 2 ने गुणून घेऊ याला, बास, बाकी काही नाही. 5 दोन्ही 10 ला 0, हातचा 1, 3 दोन्ही 6 आणि 1 किती 7, 2 गुणिले 2 4, वरचा 0 जशाला तसा. म्हणजेच जवळपास त्या पार्किंग मध्ये सर्व गाड्यांची जर बेरीज केली तर ती आहे 4700. लिहून घ्या त्याला.
मनीषाने एका महिला बचत गटात दुप्पट तारखेच्या दुप्पट पैसे जमा केले. म्हणजे 1 तारीख असेल तर 2 रुपये, 2 तारीख असेल तर 4 रुपये, 4 तारीख असेल तर 8 रुपये, 10 तारीख असेल तर 20 रुपये असे बँकेत जमा केले. तर तिने जानेवारी 2024 या महिन्यात एकूण किती रुपये बचत केली असं तुम्हाला विचारले. करा. आता याला सोडवत असताना दोन प्रकारे सोडवता येईल. त्यातला पहिला प्रकार जो म्हणजे रेग्युलर जो काही आपण मांडणी करणार आहेत नैसर्गिक संख्येची बेरीज असताना ती बघू आपण. 1 तारखेला 2 रुपये, 2 तारखेला 4 रुपये, 3 तारखेला 6 रुपये अशा पद्धतीनं 31 तारखेला किती रुपये भरतो तो बँकेत? 62 रुपये भरतो असा त्याचा अर्थ आहे. आलं लक्षामध्ये? समजलं काय तर? 1 तारखेला 2, 2 तारखेला 4, मग जानेवारी किती दिवसाचा आहे? 31. मग 31 तारखेला बँकेत किती रुपये भरतो तो? 62 रुपये जमा करतो असा त्याचा अर्थ आहे. आता सर्व पैशांची बेरीज करायची. मग सर्व पैशांची बेरीज करायची असेल तर काय संख्या आहे? पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागिले 2, गुणाकारात एकूण संख्या 31 भागाकारामध्ये, सॉरी इथं भागाकारातला 2 हा इथं घेतलाय आपण, हा 2 इथं घेतला तरी चालतो, काही अडचण नाही. आलं लक्षामध्ये? हा 2 इथे घेतला तरी चालतो. हे असंच होईल ते आत्ताच्या सारखं. आलं लक्षामध्ये? हे आता जे काही लिहिलेलं आहे त्याला थोडंसं उलट लिहितो म्हणजे तुम्हाला समजून जाईल. बघा इकडं टोटल दिवसांची संख्या 31 भागिले 2 गुणिले पहिल्या दिवशी भरलेली रक्कम आणि शेवटच्या दिवशी भरलेली रक्कम असंच. 31 ला भाग जात नाही तसंच ठेवा. इकडं गुणाकार केल्यावर इकडे बेरीज होईल दोघांची 64. याला जर भाग दिला कितचा जाईल? 32चा. तर 31 गुणाकारामध्ये 32 इथे दाखवतो मी. 32 गुणाकारात 31 काय येतं बघा, 1 न गुणलं तर तेच उत्तर येईल 32. 1 खाली 3 2 6, 3 त्रिक 9, 2 9 आणि इकडे किती 9, म्हणजेच गुणाकार केला किती येतो 962 92 रुपये एवढे आहेत त्याची बचत. आता याला जर समजून घेऊन जर सॉल्व्ह केलं असतं तर हे असतं पहिल्या क्रमवार 31 समसंख्याची बेरीज. कोणाची? 31 समसंख्याची बेरीज. आता पहिल्या क्रमवार 31 समसंख्येची बेरीज करण्याचं काय सूत्र आहे? आता पहिल्या क्रमवार समसंख्येची बेरीज करण्याचं काय सूत्र आहे? तर ते सूत्र n गुणिले n plus 1, म्हणजेच काय यायला असतं 31 गुणिले 32. डायरेक्ट हे सूत्र आहे आपण समसंख्येमध्ये पाहिले याला. आलं लक्षामध्ये? ह्या संख्याचेच नाही हा, पहिल्या कोणत्या झाल्या? त्या समसंख्या झाल्यात. मग पहिल्या समसंख्या किती झाल्यात? 31 दिवस म्हणलं तर 31 समसंख्या त्या. किती समसंख्या? 31. आणि पहिल्या क्रमवार समसंख्येची बेरीज करत असताना आपण काय करतो? फक्त त्याच्या पुढच्या संख्येने त्याला काय करतो? गुणतो. म्हणजेच याचा गुणाकार केला किती आला असता? 952 92 रुपये. या पद्धतीने आपल्याला त्याला सोडता येतं. ठीक आहे, तर हे व्यवस्थितपणे लिहून घ्या. एक कोपऱ्यात आणतो मी याला. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला सोडता येतं. हे त्याचं काय आहे? पहिल्या क्रमवार समसंख्येची जर बेरीज करायची असेल तर त्याचं सूत्र आहे शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढची संख्या. बस, लिहून घ्या त्याला.